विश्वासाचं ठिकाण, विश्वासाशिवाय व्यवहार चालत नाही. व्यवहार सुद्धा व्यवहारात सुद्धा विश्वास असावा लागतो. देवावर, भक्ताचा देवावर विश्वास पाहिजे, शिष्याचा सद्गुरूवर विश्वास पाहिजे, पत्नीचा मालकावर विश्वास पाहिजे. हे विश्वासाचे ठिकाण आहे. विश्वासाशिवाय व्यवहार चालत नाही. स्वयंपाक करणारी मालकीण आहे, पण किती विश्वास, किती भरवसा, ही मला त्याच्यात काहीतरी टाकणारच नाही, विश्वासच आहे. तसा भक्ताचा देवावर विश्वास नक्कीच असावा. अरे देवावर विश्वास असावा, त्या देवाने भक्तासाठी काय काय केलेलं आहे अनंत पुरावे उदाहरणं देता येतील. आणि भक्ताचा देवावर विश्वास आहे म्हणून तर भगवान म्हणतात तुम मेरे नाम पर,मैं तेरे काम पर, तुम तुम्हारे काम पर,मैं मेरे धाम पर. अरे देवावर सुद्धा भक्ताचा विश्वास आहे म्हणून एवढा परमार्थाचा उच्चांक देव सुद्धा भक्तासाठी काय करतो अनंत पुरावे देता येतील. विठाला विठाला. शिष्याचा गुरुवर विश्वास पाहिजे. गुरुची ताकद, सद्गुरूच्या तत्वज्ञानाची ताकद सामान्याला विशेष बनवते, जीवाला शिवस्वरूपाकडे नेते. सत्याचं सत्यत्व आणि मिथ्याचं मिथ्यात्व पटवून देणारी ताकद या सद्गुरूच्या तत्वज्ञानात आहे. सद्गुरूच्या तत्वज्ञानाची ताकद माणसाला माणुसकी शिकवते, माणसाला माणसात आणतात आणि माणसाला माणसाचा आकार देण्याची ताकद या साधू संतांच्या तत्वज्ञानामध्ये आहे. आज माणसं माणसात आलेत हे साधू संतांच्या तत्वज्ञानाची ताकद आहे. म्हणून विश्वास शिष्याचा सद्गुरूवर, किती विश्वास. एका बहादराने तर मातीच्या पुतळ्याकडून ज्ञान कर ग्रहण करून घेतलं. काय नाव हो त्याचं? आपल्या पोथ्या पाठ्यात एकलव्य. सद्गुरू असा असावा आणि शिष्य असा असावा. सद्गुरू असे असावेत निगमानंद बाबासारखे आणि शिष्य असा असावा आमचे महंत जनार्दन महाराजासारखा. शिष्य असावा ज्ञानोबारायासारखा आणि सद्गुरू असावे निवृत्तीनाथ महाराजासारखे. ह्या गुरु शिष्याच्या जोड्या इतिहासात नोंद होईल, इतिहासात नोंद आहे. विठाला विठाला.
नाहीतर अलीकडे शिष्य बरेच आहेत आणि गुरु बरेच आहेत. प्रत्येकाला वाटतं मी गुरु व्हावं आणि प्रत्येकाला वाटतं मला कुठंतरी शिष्यत्व गुरु भेटावा. गुरु जरशीक बिघडले तर शिष्य लगेच म्हणतो तुझा बाप दुसरा, मी चाललो तिसऱ्याकडे. अरे नांदावं लागतं त्यावेळेस सासू होत असते. इष्ट्याला हातात धरावं पण महादेव बाबाला हातात धरू नये. इष्ट्याला हातात धरावं पण निगमानंद बाबाला हातात धरू नये. अशा गुरुच्या आणि सासूच्या हाताखाली नांदलेत म्हणून महंत झालेत, म्हणून महंत झालेत. विश्वास किती,
विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वास तो
विश्वास करी स्वामी
सकळ भोगी होय त्याचे सकळ भोगिता होय त्याचे विश्वास.
सकळ भोगिता होयत. अरे गुरुचा विश्वास संपादन केला, सद्गुरूची कृपा झाल्यानंतर सद्गुरू त्याला आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. शिष्य म्हणतो गुरुला आता बाजूला सारखा मला तुमच्या जागेवर बसायचं. सकळ भोगिता होय
विश्वासात
टाळ्या काय घरी गेल्यावर वाजिता का? घरी गेल्यावर विठाला विठाला. विश्वासाला एवढं महत्व आहे महाराज, व्यवहारात महत्व आहे आणि परमार्थात सुद्धा महत्व आहे. गड्याचा विश्वास मालकावर पाहिजे आणि मालकाचा विश्वास सुद्धा गड्यावर पाहिजे, तेव्हा व्यवस्थित काम चालत असतं. गड्याचा विश्वास मालकावर आहे, पण एखाद्या वेळेस मालकाचा विश्वास नसतो गड्यावर. तीस दिवस झाले, गडी गेला मालकाकडे, मालक पगार. मालकाच्या ध्यानात आला आपल्याशिवाय याला कामच नाही. मग मालक पहिले पैसे नव्हते, धान्य घालायचे. मग मालकाचा त्याच्या त्याच्या विकल्प आला त्याच्या मनात, मालकाला ज्वारी घालताना आदलीचं बुडा बुडा असं हात हाणलं त्याने, असं हात हाणलं. जेवढे जेवढे हसत आहेत तेवढे तसेच करते, त्याच्याशिवाय संसारच चालत नाही. बुडा हातला हात हाणल्याशिवाय नाही, बुडा हात आणला तरी बाण तरी कोणीशिवाय राहणार नाही. दहा पायल्या ज्वारी टाकली, घरी मालकीन म्हणू लागली आठच पायल्या भरली, किती आणली? दहा पायल्या, आठच पायल्या भरली. असे चार दोन महिने गेल्यानंतर गड्याच्या ध्यानात आलं, मालक आपल्याला फसवत आहे. त्याच्या डुप्लिकेट मनामध्ये काही द्वे द्वेष आलेला आहे, मत्सर आलेला आहे. त्यांनी पाहिलं बुडं आत आणलंय. मालक गावाला गेले, पंचवीस हाताची गंज, मालक चार दिवस घरी येऊस तर ती दोन हातावरच आणली. आलं तुमच्या ध्यानात? मालक खड्यात आला, अरे म्हणलं ही गंज इतक्या लांब कशी मागं आली चार दिवसात दोन हातावर? म्हणले मालक जसं जसं आदलीचं बुड आत जाईन तशी तशी गंज आताशी कीर्तन कळायला लागलं यांना. विठाला विठाला.
विठ्ठला.